आता आपण आलोय पांडे गावात, तर बघूया पांडे गावची परंपरा. काय असतं नवरात्र तुमच्या?
नवरात्र म्हणजे आमचं उभ्याचं नवरात्र असतं नऊ दिवसाचं. बसायचं नाही जमिनीवर, पाठ टेकायची नाही.
की ज्या वेळेला आपली घटस्थापना होती, घटस्थापनेपासून पूर्णपणे नऊ दिवस उभं राहायचं असतं, बसायचं नसतं. म्हणजे पाठाणीचा भाग जेणेकरून कसलाही जमिनीला टेकायचा नाही. दोन्ही पाय आपले जमिनीवर पाहिजेत. एक पाय उचलता येतो, परंतु एक पाय भूतलावर जमिनीवर पाहिजे. ज्यावेळेला आपण विश्रांती घेतो त्यावेळेला एक पाय तो चोपाळे छाती टेकून, आमच्या इथे चोपाळे बांधलेले असतात, त्या चोपाळ्यावर छाती टेकून विसावा घ्यायचा असतो.
उपवास. माझा अनुभव सांगतो की मी सुरुवातीला माझ्या जॉबसाठी बोललो होतो, पण माझा जॉब तीनच महिन्यात झालं माझं काम जॉबचं, आणि मी त्या वर्षीपासून नवरात्र पकडतो. आज मला पंधरा सोळा वर्ष झाले मी नवरात्र पकडतो आहे.
नवरात्र जे आहेत त्यांच्या विश्रा आरामासाठी चोपाळे बांधलेले आहेत, विश्रांतीसाठी, जेणेकरून त्यांना थोडासा आराम मिळावा. तर त्याची प्रोसेस अशी आहे, एक पाय जमिनीवर ठेवला जातो, एक पाय असं वरती घेतला जातो आणि असं छातीपर्यंत असं टेकून आराम केला जातो. रात्रीची वेळ असेल तर असं असं झोपलं जातं, असं असं झोपलं जातं. हा, दोन्हीतला एक पाय, जर खालचा पाय अवघडला तर हा पाय खाली घ्यायचा, सरळ उभं राहायचं आणि मग परत दुसरा पाय या पद्धतीने वर घ्यायचा आणि असा परत आराम करायचा.
म्हणजे गडबडीत गडबडीत दोन्ही पाय हवेत राहू नये यासाठी असं केलं जातं.
हा,
असं का बरं माहिती आहे का तुम्हाला?
असं पूर्वीपासूनच आहे, बऱ्याच वर्षापासून.
तुमचं किती वर्ष आहे?
माझं सहावं.
कसं वाटतं तुम्हाला या पांडे गावात राहून?
पांडे गावात राहून फार चांगलं वाटते.
आणि उपास लय वर्षानंतर धरलेला आहे. म्हणजे माझे आजोबा, त्यानंतर चुलते, त्यानंतर वडील आणि वडिलांच्या नंतर वीस वर्षानंतरनं मी धरला आहे.
अ, पहिलंच वर्ष तुमचं?
हां, पहिलंच वर्ष आहे.
अ, अनुभव काय तुमचा यात या चार दिवसात?
आणि चार दिवसातला अनुभव खूप चांगला आहे. नवीन असल्यामुळे जरा थोडा त्रास होतो आहे, पण भारी वाटते.
अ, ही प- प्रथा कशी पडली?
ही प्रथा पूर्वीपासून चालू चालू आहे.
हां,
म्हणजे बरेच आमच्या आजोबा पणजोबा त्यांच्यापासून चालू आहे, पूर्वीपासून परंपरा चालू आहे.
कसं वाटतं तुम्हाला नवरात्री करून?
माझं तर पहिलेच वर्ष आहे यंदा, जरा त्रास होतोय पण काय नाही वाटत, नाथसाहेब आहेत आपल्या पाठीशी.
चालू असतं. सकाळी नऊ वाजता आमची धूपारती चालू होती. ती धूपारती संपूर्ण गावामध्ये जेवढे मंदिर आहेत त्यामध्ये आरती धूपारती केली जाते आणि पूर्णपणे संपूर्ण नवरातकरी ही परंपरा आजपर्यंतची अशी चालू आहे की धूपारती चालू झाल्यानंतर गावामध्ये दोन्ही नवरातकरांनी पांढरे शुभ्र कपडे परिधान करून ते दोन्ही वेळी म्हणजे जे ज्यावेळेला आरती होती आणि ज्यावेळेला गावामध्ये फिरायचं असतं त्यावेळेला दोन्ही लाईनीमध्ये नवरातकरी ढोल ताशाच्या गजरात म्हणजे ढोल वाजवत हे नवरातकराची मागं पालखी वगैरे ते पालखीचे मानकरी हे सर्वजण मग गावामध्ये सगळ्या मंदिरामध्ये आरती धूपारती घेत असतात. ज्यावेळेला आरती पूर्ण होते, ज्यावेळेला परत पुन्हा एकदा मंदिरातून फिरून जातो आपण, ते मंदिरात फिरून गेल्यानंतर पुन्हा एकदा मंदिरामध्ये आरती होती.
चांगलं वाटते, उत्साह येतो, आनंद आणि परंपरा जी चालत आली पूर्वीपासून ती आपली चालू आहे.
चालू आहे. एखादा अजून वेगळा असा काय अनुभव आलाय का?
माझा सांगतो आणि माझ्याबरोबर माझ्या मित्रांचा पण सांगतो की काय वैयक्तिक जे त्यांच्या अडचणी असतील किंवा काय असतील, जे त्यांनी नवस केले ते पूर्ण नाथसाहेबांच्या चरणी त्यांनी बोलले, तो नवस पूर्ण झालेला आहे.
म्हणजे ज-
ह्या बाबतीत सांगायचं झालं तर हा आमचा जो उत्सव आहे एक एकी येते, सगळेजण एकत्र कुटुंब मिळून सगळेजण एकत्र राहतात, श्रद्धा परंपरा सगळे आमचे जपतात आणि हे आमच्या पा पार म्हणजे आजोबां पंजोबांपासून चालत आलेलं आहे. किती वर्षापासून झालं सांगता येणार नाही, पण ही सगळी पिढी आमचीच करते आणि तेवढे नियम काटेकोरपणे पाळले जातात. उत्सव हा एक आमचा आनंद असतो की सगळेजण एकत्र येऊन झाडून लोटून काढतात, स्वच्छता करतात, एकत्र येतात आणि एक आनंद उत्सव आमचा साजरा असतो.
बाकीच्या गावांमध्ये अ, आठ आठ नऊ नऊ दहा दहा मंडळ आहेत नव अ, देवीची, दुर्गा देवीची. तर तुमच्या गावामध्ये असं मला मंडळ दिसलं नाही.
नाही, आमचं गाव पूर्णपणे एकीचं गाव आहे. हा उत्सव आमचा गाव पूर्णपणे एकत्र येऊन साजरा करतं. ह्या गावात कोणत्या प्रकारची धुसफूस वगैरे काही ते मंडळात काही तसं चालत नाही. हा नवरात्र उत्सव आमचा maharashtraभर प्रसिद्ध आहे. गावात आमच्या फक्त एकच हेच मंडळ आहे नवरात्र उत्सवाचं.
मी हारून हाजी मलंग इनामदार. मी मोमेडियन समाजाचा आहे. गेले चोवीस ते पंचवीस वर्ष झाले नवरात्र धरतो आहे. आता चालू वर्षीचा बगाड्याचा मान मला मिळालेला.
कसं वाटतं तुम्हाला बगाडचा मान भेटला तुम्हाला?
खूप आनंद झालेला.
म्हणजे भल्या भल्या लोकांचे कौल लागत नाही पण तुमचा लागला.
माझा लागला. देवांना श्रद्धा आहे. चोवीस पंचवीस वर्ष आलं मी नाही नव्याचं नऊ दिवसाचं सेवा करतो आहे.
ह्याच्या अगोदर वडील पण करत होते. वडिलांचा कौल काय लागला नाही म्हणून मी तो नवस पूर्ण केला बगाड्याचा.
उत्सुकता असते की हा हे येणार आहे, मग जिद्द असते, मग ती तयारी करणं, कपडे वगैरे.
हां, अगोदर दोन तीन दिवस झालं अगोदर तयारी असते सगळी, कपडे बिपडे धुवून लॉन्ड्रीला इस्त्री करायची ते सगळं.
म्हणजे आत्ताची जी जनरेशन आहे ती म्हणते की अं, नाही का अं, असलं काय नसतं, तर यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, असं असतंच, देव आहेच आणि तो आम्ही अनुभवतोय दरवर्षी आणि क्षणाक्षणाला. आमच्या असं काही अनुभव येतात की आमच्या अंगावर काटा येतो.
की नाथसाहेबांचं असं नाही की फक्त एक मराठा समाज किंवा कुठला समाज, म्हणजे पूर्ण बारा बोलती म्हणा, मुसलमान म्हणा, असे सगळ्यांच्या देवावरती श्रद्धा आहे आणि त्यांना त्या पद्धतीत नाथसाहेब पण फळ देत असते ती.
भक्ती असेल तर काय पण काही होऊ शकतं कोणासोबत.
हां, बरोबर आहे ना. भक्ती म्हणजे आयुष्यामध्ये काय देवावर श्रद्धा आणि भक्ती ही महत्त्वाची आहे. तुम्ही कुठल्या जातीचं आणि कुठल्या पंथाचं हे देव बघत बसत नाही कधी. महत्त्वाचं तेच आहे, श्रद्धेला तुमच्या फळ देणार. तुम जेवढी तुमची श्रद्धा सेवा जास्त तेवढं तुम्हाला फळ जास्त.
एकदम गाव आमचं एकदम एकीच आहे गाव, दुफळीचं गाव नाही.
एका श- वाक्यात किंवा एका शब्दात पांडेगावाबद्दल काय सांगाल?
पांडेगाव म्हणजे एक इथं धार्मिक आणि परंपरेचं एक ठिकाण असं म्हणलं तर पांडेगाव आहे. आणि आयुष्यभराची श्रीमंती, ज्याला पुण्य जे भेटते ना ते पांडेगावात जन्म घेतो.
नवरात्र म्हणजे काय, आप आपल्या हौशीपोटी बी धरतात, काही काहींचं नवस असतात की बाबा आपल्याला एखाद्याला मूल नाही होत तर मूल होण्यासाठी आपण नवस धरतो की बाबा आपल्याला मी तुमचं पाच वर्ष उभं नवरात्र धरतो, मला मूल होऊन द्या.
असा असा काय अनुभव तुमचा की अं, तुम्ही आता जे सांगितलं की जर काय चुकला तर काय, असा काय एखादा काय अनुभव आहे का?
हां, अनुभव तर आहेच ना. आपल्याला जे मी आज गेले तीस वर्ष झालं नवरात्र धरतो आहे. नवरात्रामध्ये जर चुकी झाली त्याच्याकडून, थोडासा घरातला प्रॉब्लेम असेल किंवा तो खरकाट ओलांडलेला असेल, असा जर प्रॉब्लेम आला, जर त्यानं देवापाशी कबूल नाही केलं, जर त्याने कबूल केलं तर त्याला शासन होत नाही. जर देवापाशी त्यानं कबूल केलं तर त्याला शासन नाही. पण जर देवापासून तो म्हणजे भीतीने किंवा बा मला कोण काय म्हणेल किंवा काय ह्या भीतीनं जर तो दडून राहिला तर तो संध्याकाळी फिरवून आपटला म्हणून समजायचं. हे आमची इतकं नाथसाहेबाचं देवस्थान कडक आहे की त्यात एक्सक्यूज मी काय नाही, त्याला शासनही होणारच.
आमच्यासाठी पांडेगाव म्हणजे सर्वस्वच आहे एकदम. जे बाहेर गावात नाही माझ्या एवढी पांडेगावात मजा आहे. सगळं सणसूद म्हणा, बगाडा, नवरात्र उत्सव.
ही अं, जी ही जी काटे काटे आहे ती काय आहे, म्हणजे सगळ्यांच्या हातात काटे दिसते मला.
काठी ही आधारासाठी असते आपली, म्हणजे हिला एक देवाची काठी म्हणलं जातं थोडक्यात.
ही काठी आपल्याला आधारासाठी, आधारासाठी म्हणण्यापेक्षा जे समज तुम्ही नवरात्र धरलं आहे, नऊ दिवसाचं नव उभं नवरात्र आहे की त्याच्या आठवणीत असावं की आपण नवरात्र धरलं आहे. आधार आणि नवरात्र उपवास ह्या दोन गोष्टी ह्या काठी माहिती करून देतात की तू उपवास धरला आहेस आणि तू नवरात्रही धरलं आहेस, त्यामुळं खालीही बसू नकोस आणि काठीचा जास्त आधारही घेऊन उडीही मारू नकोस. ह्या दोन्ही गोष्टी ती काठी शिकवती.
काय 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 करतो तू नवरात्र?
तो कपडे घालतो नवरात्रीची, काठी घेतो,
अजून?
टोपी घालतो, गंध लावतो,
उपवास धरतो का?
चलतो.
काय खातो उपवासाला?
खिचडी, पेपर्स,
हां, अजून?
केली.
कसं वाटतं तुला नवरात्र धरून?
खूप छान, खूप छान.
हां, कितवीला आहे तू?
अंगाला हो.
अंगणवाडीत आहे? कुठल्या गावात आहे अंगणवाडीत?
पांडे पांडे.
हां,
पंधरा वर्षापूर्वी मी नाथ साहेबांना नवस बोललो होतो, तो माझा पूर्ण झाला. मी आनंदी आहे, म्हणून मला हे अनुभव आलेला आहे.
कसं वाटतं तुम्हाला नवरात्र धरून?
नवरात्र धरायला मला आनंद वाटतो, पण आम्ही धरत राहणार इच्छा तोपर्यंत.
किती किती वर्ष झालं धरताय?
म्हणजे वीस वर्ष झाली.
पांडे गावाबद्दल जे अशी जी परंपरा आहे पांडे गावामध्ये, तर काय तुम्ही काय सांगाल पांडे गावाबद्दल एका शब्दात, एका वाक्यात?
पांडेगावात हा सोहळा maharashtra त कुठेही नाही, हे मला अभिमान आहे हा पांडेगाव.
काय असे अनुभव झालेत?
भरपूर आहेत की आत्ता आमच्या नवरात्रीमध्ये जरी कोणाला जरी आजारी असेल तरी त्याला गोळी वगैरे काही चालत नाही, पण ते नुसता नाथसाहेबांचा अंगारा लावला तरी तो पूर्ण बरा होतो.
लोकांच्या यावरती विश्वास नाही की अंगार लावलाय काय लोक बरे होतात.
कसं ज्याची त्याची इच्छा आहे, पण आमच्या गावातल्या एवढ्याशा लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सगळ्यांचंच तो अनुभव आहे प्रत्येकाला.
पांडेगावाबद्दल सांगायचं झालं तर खरंच सांगतो की ज्याचं खरोखर भाग्य आहे, काहीतरी त्यांनी मागच्या जन्मी पुण्य केलं असेल तर त्याचा जन्म होतो. मी पंचकर्म केले, त्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर तिथं सात्विक आहार करा म्हणून सांगितलं जातं. आमच्या ह्या परंपरेचं किंवा आमच्या ह्या ह्याचं रूलच तो आहे की तुम्हाला सात्विक आहारच करायचा आहे. म्हणजे ॲटोमॅटिकली तुमच्या शरीरातल्या बऱ्याचशा काही गोष्टी ॲक्टिव्ह होतात, एक एनर्जी येते.
मला गावातले लोक म्हणली की तुमची इतकी देवावर श्रद्धा आहे, पण तुम्ही मस्जिदीत जात नाही, पण भैरवाच्या मंदिरात असता.
हो, असतोच. मी नाही जात. मी दररोज उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर मंदिरात हे जातोच.
कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त आणि मन प्रसन्न राहतं.
आता समाजात फक्त ते हिंदू मुसलमान वाद आहेत, पण तुमच्याकडे बघून नाही का <laughs> असं सगळं विसरल्यासारखं होतं.
नाही नाही वाद आहेत म्हणजे असं काही नाही, वाद लोक लावतात.
हां,
असं काय नाही की की मी मु मुसलमान आहे न की बाबा हे देवाचं करू शकत नाही. जर बाकीच्यांना पण ठरवलं तर तेही करू शकतात, असं काही नाही. पण त्याची त्याची इच्छा, भावना, श्रद्धा पाहिजे, बाकी काहीच नाही ह्याच्यात.
आज तागायत कुठेही अशी परंपरा चालू नाही. चालू नाही का आमचा अभिमान आहे किंवा आम्हाला म्हणू नाही की कोणी नवरात्र असं करू नये म्हणून.
बरोबर,
नवरात्र जरूर करावं, कारण देवावर श्रद्धा पाहिजे.
श्रद्धा पाहिजे.
जर श्रद्धा असेल तर तुम्हाला फळ निश्चित मिळणार. मग ते दगडापाशी डोकं आपटून त्याचा काही उपयोग होणार नाही, पण श्रद्धा पाहिजे.
लोक पहिल्या विठ्ठल कोणी बघितला नाही, पण आजोबा पंजोबा म्हणत होते विठ्ठल आहे, <laughs> तर विठ्ठल आहे, आहे की नाही?
विठ्ठल आहे ना, कोण म्हणतो विठ्ठल नाही? विठ्ठल तुमच्यात आहे, माझ्यात आहे, ह्यांच्यात आहे, ह्यांच्यात आहे, विठ्ठल सर्वांच्यात आहे. फक्त तो तुम्हाला कळायला पाहिजे.
कळायला पाहिजे.
विठ्ठल सर्वांच्यात असतो, फक्त तो कसा कळायला पाहिजे? तुम्ही जर ह्याला गरज आहे, समजा हा आमचा गावाला आहे, तो इथं पडला आहे ठेस लागून, त्याला उचलला तर तुम्हाला देव कळाला.
जर तुम्ही त्याला उचलला नाही तर तुम्हाला देव नाही कळाला. याचा अर्थ प्रत्येकाच्यात देव आहे. म्हणजे माणसाने माणुसकी जर जपली, माणसानं माणसाच्या उपयोगी पडलं तर त्याला देव कळतो.
अ, आत्ता असं उलगडीस येतं आहे की अ, जे आपल्या परंपरा परंपरा आहेत किंवा रूढी आहेत त्या सायन्सशी जु अ, जुडतायत. म्हणजे जे सायंटिस्टने आत्ता केलं ते आपल्या पूर्वजांनी आधीच करून ठेवलं, तर त्याबद्दल.
सायंटिस्ट ह्या गोष्टी ज्या करतायत किंवा जे आता त्यांना फक्त हे अगोदर घडलेले आहे, ते फक्त आता त्यांना शोध लागतोय, हाच एक विषय. जसं कुठलंही जुनं काही घ्या, गुरुचरित्र घ्या, कुठलाही ग्रंथ घ्या, ह्याचा ऑलरेडी त्या सगळ्या गोष्टी लिखली लिहिलेल्या आहेत. त्या गोष्टी कशा घडतील, कशा त्याचं म्हणजे त्याचा का आपण थोडं म्हणू की कर्मयोग, ज्याचं जसं कर्म आहे तसं त्याला त्याला फळ मिळतंय. चांगलं असेल तर चांगलं, वाईट असेल तर वाईट, ह्या पद्धतीनं ऑलरेडी हे चालू आहे. फक्त एकच झालं की सायन्सला ते आत्ता कुठंतरी ते शोध लागतोय, एवढाच विषय, बाकी.
हां,
पण गोडच खायचं.
गोड काय काय असतं खा अ, नवरात्रामध्ये खायला?
ही असते फळं असते ती राजगिरीच असते दसम्या.
हां, हे हे काय आहे हे?
दसम्या दसम्या म्हणते त्याला.
कशापासून बनते?
राजगिऱ्यापासून बनतं.
अ, काय काय अजून काय काय वापरते ते?
वापरत नाही काय, गुळण हीच घालायचं साखर.
गुळ आणि साखर आणि राजगिरा.
हम्म.
माझं navratra आले एकवीस वर्ष आहे.
हां.
मी तसा प्रॉपर घेतलाच आहे, पण मुंबईला जाऊन येऊन असतो.
हां.
तर आपण जे navratra करतो, आपण इतर वेळेस दोन तास उभं राहू शकत नाही.
हं.
ज्यावेळेस आपण navratra करायसाठी इकडे तो गावात, इथली जी एनर्जी असते त्यात आपण ज्यावेळेस घट बसतात त्यानंतर ती वेगळी एनर्जी असते की त्यात तुम्हाला ते जाणवतं की आपण उभं राहू का नाही.
हं. हां. हां.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही काठी पकडून उभं राहता त्यावेळेस ते आपोआप पूर्ण होऊन जातं.
हं.
जे घट आहेत, घटांचं कसं आहे की ह्या ते खाली धान्य टाकलेलं आहे पूर्ण सगळ्या प्रकारचं.
हं. हं.
तर हे आता हे पूर्ण आपलं गाव समजायचं आणि ह्या आपल्या दिशेला जे क्षेत्र आहे ह्या मंदिराच्या सा वर साईडला ह्या भागात कुठलं पीक चांगलं येईल, कुठल्या साईडला येईल, त्याचं उत्पन्न कसं राहील, हे ह्या नऊ दिवस ठरलं जातं.
हं.
तसं एक मंदिर मंदिरात मेन घट आहे ते सगळं ठरलं जातं यावर.
हां. त्याचा त्याचा अनुभव कसा आहे? म्हणजे ते होतं का ते?
हो हो शंभर टक्के.
हो, तर शंभर टक्के खरं ठरतं. जर त्या साईडला सरोवर आलाच नाही तर त्या त्या वर्षी तिकडं पाण्याचा नाही तर कशा तरी प्रॉब्लेम येणार, तिथं पीकच कमी येणार, नाहीतर कीड वगैरे लागणार तिकडच्या पिकांना.
हो, त्या भागात.
पिकांना.
हां.